ची काच फुटलेली आपल्याला पाहायला मिळते. कॉंग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा भाजपच्या आंदोलनाला प्रत्युत्तर देण्यात येते. दोन्ही बाजूने दगडफेकीचा प्रकार घडलेला आहे या ठिकाणी.
माझी माझी गाडी आहे, माझी गाडी आहे, आमच्या गाड्यांवर दगडफेक केली आहे. रक्त आलंय कार्यकर्त्यांचं. पोलीस प्रशासन आहे, पोलीस प्रशासन याला जबाबदार पोलीस प्रशासन आहे. या वास्तूचे शंभर मीटर पलीकडे येऊन आंदोलन झालं पाहिजे होतं.
या ठिकाणी पाहतोय कार्यकर्त्याचं डोकं फुटलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी आंदोलनाला हिंसक असं वळण लागलंय, खूप मोठं आंदोलनाचं हिंसक असं वळण लागलंय, डोकं फुटलं या कार्यकर्त्याचं. भाजप आणि राष्ट्र कॉंग्रेसच्या आंदोलनात
पोलीस
दगड
हे अशी संस्कृती आहे भाजपची. हे मोदी सरकारचं करायचं काय? असं पोलिसांचा सपोर्ट घेऊन अशा पद्धतीने आंदोलन केलं जातं.
करणार आहे का? पोलिसांनी हमी घेतली होती आणि पोलिसांनी त्यांना पोलिसांनी करायला लावलेलं आहे.
दगड फेकले या पद्धतीने पोलिसांच्या सहकार्याने केलंय. या पद्धतीने गुंडांना संघात आणलेलं आहे. भाजपची गुंडागर्दी समोर आलेली आहे.
इथले सहाय्यक पोलीस आयुक्त आणि पी I suspend करा.
पोलिसांच्या संरक्षणामध्ये केलेलं आहे.
पोलिसांनी दगडफेक करून कार्यकर्त्याला जखमी केले. त्या अधिकाऱ्याला सस्पेंड करा.
कोण या गुंडा बीजेपीची गुंडागर्दी आहे. या पद्धतीने बाबा दगड फेक करायला
या पोलीस अधिकाऱ्याला सस्पेंड
पोलीस आयुक्त इथे सस्पेंड करा, इथले पोलीस अधिकारी.
निषेध करतो. त्यांना मुर्दाबाद. पोलिसांनी त्यांच्या संरक्षणामध्ये इथे दगडफेक केली आहे.
पोलिसांनी हमी घेतली होती या पद्धती, पण पोलिसांच्याच सहकार्याने.
कार्यकर्ता जखमी झाले.
आपण पाहतो या ठिकाणी भाजपच्या कार्यकर्त्यांना पोलीस हटवण्याचा प्रयत्न करतायत. दगडफेक झाली, काँग्रेसच्या कार्यकर्त्याला डोक्यात दगड लागलेला आहे, कार्यकर्ता जखमी झालेला आहे काँग्रेसचा. काँग्रेसचा का कार्य कार्यकर्ता जखमी झाले, दगडफेक झालेली या ठिकाणी. काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले होताना आपल्याला दिसत आहेत. पोलिसांची हुज्जत घालतायत काँग्रेसचे कार्यकर्ते.
अरे मागा ढकलले, मागा ढकलले.
मागं ढकललं, मागं. आपण या ठिकाणी आता अरविंद शिंदे आक्रमक झालेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, काँग्रेसचे शहराध्यक्ष.
या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीची काच सुद्धा फुटलेली पाहायला मिळते. कॉंग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक झालेत. पोलिसांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणाहून पा पाठवून दिलेलं आहे. आंदोलनाला हिंसक असं वळण लागले. पोलिसांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना पाठवून दिले.
कोणी मारलाय? दगड फेकून मारलाय. पोलिसांनी आम्हाला अडकून ठेवलं, पोलिसांना आतमध्ये कोंडून ठेवलं.
दवा दवाखान्यात दवाखान्यात जाऊ द्या, दवाखान्यात
नाही, आधी आम्हाला सस्पेंड करायचं, आम्हाला पोलिसाला सस्पेंड, आंदोलन करायची परवानगी दिली कशी? नाही, आम्हाला
दवाखान्यात दवाखान्यात जाऊ द्या, दवाखान्यात.
हे चला इथं, थांबू द्या इथं. थांबा, एवढं रक्त आमचं पहिलंही सांडलेलं आहे, काही फरक पडत नाही. पहिले तुमच्या पोलिसांना वागायला सांगा नीट.
पोलिसाला सस्पेंड करायचं अध्यक्ष ही मागणी.